हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिका's रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. टोमॅटोची आमटी कशी करायची ते हे पहा, अगदी सोपी आणि लवकर होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल घातले. आपलं तेल गरम झालेलं आहे. मी इथे अर्धा चम्मच मोहऱ्या घातल्या, त्याचनंतर कढीपत्त्याची पाने घातली, थोडी लसणाची वाल्याची पेस्ट घातली. हे आपण परतून घेऊ एकदा. हे पहा, त्यानंतर आपण इथे सुके मसाले घालणार आहोत. मी 1 चम्मच लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडे धने व जिरे पावडर घातलेला आहे. आता आपण इथे टोमॅटो घालू. मी इथे 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाल्यावर आपण इथे टोमॅटो घालणार आहोत. मी हे 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. पहा, हे पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत टोमॅटो पण. बघू शकता तुम्ही, अगदीच हे बारीक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत टोमॅटो. हे पहा, ही भाजी करायला एकदम सोपी आहे आणि लवकर होते. त्यानंतर मी इथे 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट घालते बारीक. हे पहा, हे पण आपण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. त्यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत, ती पण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आता हे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे थोडं डाळव्याची बारीक कूट घातलेला आहे, 2 चम्मच. हे पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचनंतर मी इथे कोमट करून पाणी घेतलेलं आहे, ते घालणार आहोत आपण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथे 1.5 ग्लास जवळजवळ पाणी घातलेलं आहे. याला आता आपल्याला एक छानपैकी उकळी येऊ द्यायची. हे बघा, याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर हा आजची रेसिपी एकदम सोपी आणि करायलाही एकदम लवकर होते. जर घरामध्ये काही भाजीला साहित्य नसलं तर आपल्याला प्रश्न पडतो काय करावं, त्यावेळी ही भाजी एकदम लवकर होते आणि खायलाही एकदम छान लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.